आज मी आपल्यासोबत veg momos आणि मोमोची चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. एकदा या पद्धतीने बनवून पहा, खूप जबरदस्त टेस्टी लागतात, बनवायला सोपी आहे. ही चटणी जी आहे ना जबरदस्त टेस्टी बनते, एकदा नक्की बनवून पहा. तर त्यासाठी आपल्याला लागणारं सर्वात आधी म्हणजे मोमोची चटणी बनवण्याचं साहित्य. तर मी एक बाऊल घेतलेला आहे, आपण एकदम इन्स्टंट अशी चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी काय केलेलं आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, असे मध्यभागी चिरून घेतलेले आहेत. यामुळे काय होतं, त्याचे साले निघण्यासाठी सोपी पडतात. त्यामध्येच आपण घालणार आहोत 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि आलं, 1 चमचाच आलं घालायचं आहे, बारीक चिरून घ्यायचं बरं का, किसूनही घेऊ शकता. आपण या पद्धतीने जेव्हा चटणी बनवतो ना तेव्हा चटणीची टेस्ट जी आहे पूर्णपणे त्यामध्येच राहते. नाहीतर काय होतं, आपण एक्स्ट्रा जेव्हा उकडून पाणीमध्ये उकडून घेतो आणि मग ते पाणी वापरत नाही, त्यामुळे ते चटणीची टेस्ट बिघडते. त्यामुळे या पद्धतीने नक्की बनवून पहा. त्यानंतर यामध्ये ना मी घेतलेले आहेत कोथिंबीरचे देठ, त्यामुळे चटणी टेस्टी होते. आणि 4 ते 5 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये पाणी बघे थोडंसंच घातलेलं आहे, अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी घातलेलं आहे. आणि ही अशी जी मिरची वगैरे आहे ती व्यवस्थित यामध्ये डोबून ठेवायची आणि याला ठेवायचं आहे कुकरमध्ये आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपल्याला एक्स्ट्रा पाणीही लागत नाही, जो पाण्यामध्ये फ्लेवर उतरलेलं असतं सर्व साहित्याचं तेही वेस्ट होत नाही. म्हणजे आपली मोमोची चटणी एकदम परफेक्ट तयार होते. तर मी 2 शिट्ट्या काढून घेते. आता ह्या कुकर मी गॅसवरतीच ठेवते आणि तोपर्यंत आपण यासाठी जी स्टफिंग लागणार आहे मोमोसाठी ती बनवून घेऊया. तर त्यामध्ये बघा आपल्याला लागणार आहेत काही भाज्या. तर इथे मी मोठा हे 2 कांदे घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे बारीक चिरून, सोबतच कोबी घेतलेले आहे खूप सारी. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना त्या इथे तुम्ही घेऊ शकता, पातीचा कांदा वगैरे. त्यानंतर आता वळूया गॅसकडे. गॅसवरती तेलामध्ये ना इथे मी 2-3 चमचे घातलेला आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण थोडा जरा जास्त घालायचं मोमोजमध्ये, म्हणजे टेस्ट छान येते. आणि आता इथे गॅस ना आपल्याला एकदम फास्ट ठेवायचा आहे, लक्षात ठेवा. आणि फास्ट गॅसवरतीच हे सर्व आता मोमोची स्टफिंग बनवायची. तर लसूण थोडंसं परतल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण, सॉरी हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मिरची ही थोडंसं तेलामध्ये बघा परतल्यानंतर यामध्ये घालूया आलं. आलं हे 2 मोठे चमचे मी आलं घातलेलं आहे. आता इथे ना मी बारीक चिरून घेतलेलं आहे, तुम्ही बारीक किसूनही घेऊ शकता, पण आलं लसूण पेस्ट नका घालू. ताजं आलं आणि लसूण जेव्हा बारीक चिरून घालतो ना त्याची टेस्ट छान येते. सोबतच आपण खूप सारे कोथिंबीरचे देठ मी बारीक चिरून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत, नक्की घाला, मोमोजमध्ये छान टेस्ट येते. आपण इथे चटणीमध्येही वापरलेले आहेत कोथिंबीरचे देठ आणि स्टफिंगमध्येही वापरतो आहे. सोबतच आता ना बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. आणि गॅस जसं सांगितलं आहे फास्टच ठेवायचे, म्हणजे काय होतं भाज्यांना पाणी सोडत नाहीत. आणि जर तुम्ही कमी गॅसवरती स्लो गॅसवरती भाज्या परतायला गेलात ना तर त्यांना पाणी सुटतं. त्यामुळे सुरुवातीपासून स्टफिंग पूर्ण होईपर्यंत आपल्याला गॅस फास्टच ठेवायचे आणि फक्त फटाफट मिक्स करत आपण ही स्टफिंग बनवून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही.
आता हलकासा कांदा परतल्यानंतर इथे आपण घालतोय गाजर. मार्केटमध्ये काय करतात माहिती आहे, कच्च्या भाज्यांचा वापर केला जातो. भाज्यांना थोडा वेळ सर्व मिक्स करून थोडा वेळ मीठ लावून ठेवतात आणि त्याचं पाणी काढून टाकतात. म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये जे सत्व असतं ना ते पूर्ण निघून जातं. मग ते खाताना जे आपल्याला मोमोजची टेस्ट येते ना स्टफिंगची, ती येत नाही. त्यामुळे असं आपण जेव्हा स्टफिंग थोडंसं हलकंसं भाजून बनवतो ना तेव्हा momos खरंच खूप टेस्टी लागतात आणि त्यांचा कच्चेपणा भाज्यांचा केल्यामुळे खाण्यासाठीही छान लागतात. थोडं सॉफ्ट होतात भाज्या, त्यामुळे थोडंसं आपण ते गॅस फास्ट ठेवून परतून घ्यायचे आहेत भाज्या. तो कोबीही घालून घेतलेला आहे आणि गॅस फास्ट ठेवूनच आधी आपण 1-2 मिनटं चांगल्या अशा भाज्या परतून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, 5 मिनटामध्ये तुमचं जे स्टफिंग आहे बनून तयार होतं. आता जसं जसं बघताय भाज्यांना उष्णता लागत चाललेली आहे, भाज्यांचं प्रमाण कमी कमी होत जातं, आळतात ना भाज्या, त्यामुळे. तर बघा मस्त असं आपण भाज्या थोड्या वेळ परतून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता आपल्याला अजून काही साहित्य ॲड करायचं आहे. तर इथे मी ना घालते कोथिंबीर खूप सारी. याऐवजी तुम्ही पातीचा हिरवा कांदा जो पातीच्या हिरव्या कांद्याचा जो हिरवा भाग असतो ना तोही तुम्ही घालू शकता. पातीचा कांदा, तुम्हाला ज्या आवडतात भाज्या त्या तुम्ही नक्की इथे वापरू शकता. ते बघा थोडा वेळ कोथिंबीर घालून परतल्यानंतर यामध्ये घालूया मीठ. मीठ जास्त नाही घालायचं कारण आपण सॉसेसही टाकणार आहोत ना, त्यामुळे थोडीशी घालायची काळी मिरी पावडर, एक अर्धा चमचापेक्षा थोडंसं जरा जास्त काळी मिरी पावडर घेतलेली आहे. पण हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहेत, त्यामुळे काळी मिरचीही जास्त घालायची नाही आहे. आता काळी मिरची घालून मिक्स केल्यानंतर इथे मी रेड चिली सॉस घालते एक मोठा चमचा भरून. आता इथे मी सोया सॉस घालते आहे, एक चमचा घालायचा, जास्त डार्क सोया सॉस आहे, एक छोटा चमचा घालायचा, जास्त नाही घालायचा. आणि पटापट करून घेऊया मिक्स. त्यामुळेच आपण भाज्यांमध्येही थोडं मीठ घातलं, कारण सॉसेस जे वापरतो आहे ना आपण त्यामध्येही मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा. वाटलं तर नंतर चेक करून तुम्ही वरून घालू शकता अजून. तर बघा आता ना भाजीचे आपले जे स्टफिंग आहे ते अजून टेस्टी होण्यासाठी यामध्ये मी नाही घालती मॅजिक क्यूब येतात मार्केटमध्ये, तुम्हाला इझिली मिळेल, ते एक क्यूब यामध्ये घालूया, जबरदस्त स्टफिंग होतं. तर बघा हे एक क्यूब मी इथे घातलेली आहे, एक किंवा दोन तुम्हाला जसं प्रमाणात आवडतं तसं घालू शकता, पण एक क्यूब ह्या भाजीला एवढे बस होते, त्यामुळे मी एक क्यूब वापरलेली आहे. तरी बघा मस्त असं आपलं गरमागरम जे आहे स्टफिंग तयार झालेलं आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण अजूनपर्यंत गॅस फास्टच ठेवलेला आहे, त्यामुळे भाज्यांना अजिबात पाणी सुटलेलं नाही. आता हे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे, हे पूर्णपणे आपण थंड करून घेऊया, ते ठेवूया साईडला आणि आपण मोमोसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. तर पीठ मळण्यासाठी इथे मी 2 कप घेतलेला आहे मैदा. यामध्ये आपल्याला जास्त काही ॲड करायचं नाही, फक्त घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ आता मळून घेऊया.
तर बघा थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि हे पीठ आता आपण घट्टसर असं मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही मळायचं, कारण का याला आपल्याला थोडा वेळ असं साईडला ठेवायचं असतं रेस्टवरती, म्हणजे आपलं जे पीठ आहे व्यवस्थित सेट होतं. त्यामुळे जर पातळ मळलात ना तर मग ते अजून पीठ पातळ होत जाईल, त्यामुळे थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे थोड्या वेळाने आपण चांगलं मळून मळून मग ते अजून व्यवस्थित सॉफ्ट होतं. हे बघा, आणि हा मैदा कसा चिकट असतो ना, हाताला व्यवस्थित सारखं चिटकत राहतो, त्यामुळे थोडंसं हाताला तेल लावून घेऊया आणि परत मळून घेऊया. ते आता पीठ बघा व्यवस्थित मी मळून घेते, जास्त नाही, जास्त मेहनतही लागत नाही या पिठाला, जसं रगडून रगडून जास्त वेळ मळायचं. एक 2-3 मिनटं पीठ मळून घेतलं की आपलं पीठ व्यवस्थित तयार होतं. तर हे पीठ आपलं मळून झालेलं आहे, याला ठेवूया झाकून साईडला. तोपर्यंत आता आपली चटणीची तयारी बघूया कितपर्यंत आलेली आहे. तर हे बघा चटणीसाठी आपण जे शिजवून ठेवलं होतं साहित्य ते थंड झालेलं आहे. आता टोमॅटोची आहे ना साल काढून टाकायची बरं का, नाहीतर काय होतं माहिती आहे, त्याचा जो कडवटपणा असतो ना तो चटणीमध्ये उतरतो, त्यामुळे हे टोमॅटोचं साल आपल्याला काढून टाकायचं आहे. बघू शकता. आणि जास्त वेळही लागत नाही या पद्धतीने चटणी बनवण्यासाठी. तर ही चटणी बनवण्यासाठी आता एक मिक्सर जारमध्ये हे सर्व साहित्य आपण घालून घेणार आहोत. बघा, तर आता हे जे पाणी उरलेलं आहे ना ते चटणी वाटताना थोडं थोडंसं घालायचं आणि बाकीचं चटणीमध्ये नंतर आपण ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळे जास्त पाणीही वेस्ट होत नाही आपण, आणि जे आपली चटणीची टेस्ट आहे ती व्यवस्थित मेंटेन राहते. तर हे बारीक वाटून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 छोटे चमचे तेल घेते. तेल जसं गरम होईल ना यामध्ये घालूया 1 चमचा लसूण, बारीक चिरून घेतलेला आहे लसूण, आणि सोबतच घालायचं 1 चमचा आलं. आलं आणि लसूण नक्की घाला यामध्ये. आपण जरी शिजवताना आलं लसूण घातलं असेल तरी फोडणीमध्ये घालायचं आहे. तर आलं आणि लसूण थोडा वेळ आपण ही परतून घेणार आहोत. थोडंसं परतल्यानंतर यामध्ये घालते मी कोथिंबीरचे देठ. कोथिंबीरचे देठ ना आपल्याला मोमोजमध्ये भरपूर प्रमाणात वापरायचे असतात, छान टेस्ट येते. त्यामुळे प्रत्येक वेळी मी कोथिंबीरचे देठ वापरलेले आहेत, बारीक चिरून वापरायचे. तर हे बघा थोडा वेळ असं लालसर होईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये आपण जी चटणी वाटून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे. चटणीचा कलर बघू शकता मस्त आलेला आहे. आता पटापट करून घेऊया मिक्स. आता हे बघू शकता चटणी खूप घट्ट आहे, त्यामुळे आपण जे पाणी वापरलं होतं त्याच्यातलं थोडंसं पाणी जे आहे ते आपण यामध्ये घालून ॲडजस्ट करू शकतो. जर तुम्ही जास्त पाण्यामध्ये शिजवलात तर मग काय होतं, बाकीचं मग ते पाणी वेस्ट होतं आणि जी मसाल्यांचं आपण जे साहित्य वापरलं त्याचा जो फ्लेवर उतरलेला असतो त्या पाण्यामध्ये ते पूर्ण निघून जातं आणि मग आपली मग चटणीची टेस्ट बिघडते. त्यामुळे या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. आता ना थोडीशी घालते मी साखर, एकदम छोटा पाव चमचा एवढी साखर घालते, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा वगैरे तो व्यवस्थित बॅलन्स होतो. घालायचं चवीनुसार मीठ आणि 1 चमचा सोया सॉस घालते, 1 चमचा विनेगर घालते. विनेगर नक्की घाला, विनेगर नसेल तर मग एक थोडंसं अर्धा चमचा लिंबाचा रस घालू शकता, पण विनेगरमुळे ना ही चटणी चवीला खूप छान होते. ते बघा 2-3 मिनटं छान अशी उकळून घेतल्यानंतर आपली चटणीही झालेली आहे तयार. होऊ शकता दाटसरही झालेली आहे, जास्त पातळ ठेवायची नाही बरं का. आता हे आपलं पीठही मस्त सेट झालेलं आहे. यामध्ये छोटासा गोळा घ्यायचा आणि याला लाटून घेऊया आपण. सुकं पीठ लावून घ्यायचं. सुकं पीठ लावल्यामुळे काय होतं, लाटायला सोपं पडतं आणि जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही, कारण आपल्याला याची जी पोळी आहे ना पातळ लाटायची असते. आणि मैदा ना जरा आपण जसं जसं लाटत जातो ना तसं परत एकत्र होत जातो, त्यामुळे हलक्या हाताने याला असं गोल गोल पोळपाट फिरवून असं लाटून घ्यायचं. तर बघू शकता किती पातळ लाटलेली आहे. आता या मध्यभागी ना भरपूर स्टफिंग भरायची, नाहीतर काय होतं जेव्हा momos उकडला जातो ना तेव्हा तो बसतो, त्यामुळे भरपूर स्टफिंग असेल तर मस्त असं टम्म फुगलेला राहतो. आता काय करायचे या पद्धतीने बघा, मी जशा प्लेट्स देते आहे, अंगठ्याने दाबून धरायचं आणि बोटाने याला असे प्लेट्स काढत जायचे गोल गोल फिरवत या पद्धतीने, आणि गोल फिरवायचं वरच्या साईडने, म्हणजे त्याला मस्त छान असे प्लेट्स येतात आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. तर मी अजून एक दाखवते बघा, स्टफिंग व्यवस्थित भरून घ्यायचं बरं का, आणि एका अंगठ्याने होल्ड करून ठेवायचं आणि एक दोन बोटांनी याला प्लेट्स काढत जायचं आणि एकावर एक असे ठेवत जायचे आहेत. अंगठ्याने घट्ट दाबून ठेवायचं, म्हणजे त्याला शेप छान येतो या पद्धतीने, किंवा तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीने तुम्ही याला प्लेट्स काढू शकता. पण ही एकदम सोपी पद्धत आहे, मला तरी ही खूप सोपी पद्धत वाटते आणि मस्त दिसायलाही सुंदर दिसतात, त्यामुळे मी याच पद्धतीने momos बनवते. तुम्हाला जसे आवडतील तसे बनवू शकता. बघा, आणि मस्त अशी याला प्लेट्स देत जायचं आहे. तर हे असे आपण पटापट momos बनवून घेऊया. आणि याला आता वाफत ठेवते मी momos. 5 ते 7 मिनिटांमध्ये तुमचे momos तयार होतात. हे बघा momos आपले मस्त उकडले गेलेले आहेत, मस्त टम्म फुगलेले दिसतात, बघू शकता ना. स्टफिंग व्यवस्थित भरली तर momos छान दिसतात. तर हे आपले momos झालेले आहेत तयार. तर नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा.